तर उपमुख्यमंत्री eknathshinde यांचे श्रीनगरमध्ये बॅनर लागले. शिंदेंच्या शिवसेनेकडून श्रीनगरमध्ये महारक्तदान शिबिराचं आयोजन केलं गेलं. सांगलीतील बाराशे पैलवान यामध्ये रक्तदान करणार आहेत. eknathshinde, Uday Samant सुद्धा या शिबिराला उपस्थिती लावणार आहेत. ही दृश्य सध्या आपण बघतोय. ही सगळी बॅनरबाजी श्रीनगरमध्ये झालेली आहे. eknathshinde यांचे हे सगळे बॅनर आहेत. महारक्तदान शिबिराचं आयोजन तिथे केलं गेलंय. स्वतः eknathshinde त्याचबरोबर उदय सामंत सुद्धा या शिबिरासाठी उपस्थित राहणार आहेत.
जे चंद्रहार पाटील जे पैलवान आहेत सांगलीतून आणि सांगली कोल्हापूरच्या भागातून जवळपास हजार रक्तदाते आज आपल्या भारतीय लष्करासाठी, भारतीय जवानांसाठी सीमेवर जाऊन जम्मू आणि काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणावर रक्तदान करणार आहेत. ही भूमिका एक राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती जागवणारी आहे.
तर सांगलीतले बाराशे पैलवान आहेत जे श्रीनगरमध्ये आयोजित या महारक्तदान शिबिरामध्ये रक्तदान करणार आहेत. श्रीनगरमध्ये त्याची बॅनरबाजी सुद्धा झाली. eknathshinde यांचे फोटो या सगळ्या बॅनरवर असल्याची दृश्य आपण सध्या पाहतोय. शिवाय स्वतः eknathshinde त्याचबरोबर उदय सामंत सुद्धा यासाठी उपस्थिती लावणार आहेत.